नमस्कार मित्रांनो, मी सोनम. स्वागत आहे तुमचं Chhapa Kata या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत भारत पाकिस्तान युद्ध परिस्थितीनंतर दोन्ही देशातील डीजीएमओ यांच्यात नेमकी काय चर्चा झाली या विषयावरती. चला जाणून घेऊया. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध नेहमीच तणावपूर्ण राहिले आहे. यावर्षी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. या क्रूर हल्ल्यात सव्वीस जणांचा जागीच मृत्यू झाला तर सतरा जण जखमी झाले होते. या घटनेने संपूर्ण देश हादरला. भारताने याला चोख प्रत्युत्तर देण्याचा निर्णय घेतला आणि Operation Sindoor सुरू केलं. सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले. या कारवाईत शंभरहून अधिक दहशतवादी मारले गेले, ज्यात कंधार अपहरण आणि पुलवामा हल्ल्यासारख्या घटनांशी संबंधित कुख्यात दहशतवादी युसुफ अझहर आणि अब्दुल मलिक यांचा समावेश होता. भारतीय वायुसेनेने राफेल विमाने आणि ब्रह्मोस मिसाईल यांचा वापर करून ही तळे उद्ध्वस्त केली. या हल्ल्याने पाकिस्तानवर प्रचंड दबाव आला. आठ आणि नऊ मे रोजी पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले केले आणि मिसाईल हल्ले करण्याचा प्रयत्न केला, पण भारताच्या S four hundred आणि आकाश संरक्षण यंत्रणांनी हे हल्ले हाणून पाडले. पाकिस्तानच्या अनेक हवाई तळांना जसे की सियालकोट आणि सरगोधा यांचं मोठं नुकसान झालं. यामुळे पाकिस्तान बॅकफूटवर गेला आणि दहा मे रोजी त्यांनी शस्त्रसंधीचा प्रस्ताव ठेवला. दहा मे रोजी दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी पाकिस्तानचे D G M O major general Kasif Abdullah यांनी भारताचे D G M O lieutenant general Rajiv Ghai यांच्याशी हॉटलाईनवर संपर्क साधला. दोन्ही देशांनी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्व सैन्य कारवाया थांबवण्यावर सहमती दर्शवली. बारा मे रोजी झालेल्या दुसऱ्या डीजीएमओ बैठकीत शस्त्रसंधी कायम ठेवण्याचा आणि सीमेवर गोळीबार न करण्याचा निर्णय घेण्यात आला. या चर्चेत भारताने स्पष्ट केलं की दहशतवाद आणि पाकव्याप्त काश्मीर यांच्या मुद्द्यावर पुढील वाटाघाटी होतील. काश्मीर आणि सिंधू जल करार यावर कोणतीही चर्चा होणार नाही. भारताने पहलगाम हल्ल्यानंतर सिंधू जल करार स्थगित केला होता, ज्यामुळे पाकिस्तानला मोठा आर्थिक धक्का बसला. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं की जोपर्यंत दहशतवादी कारवाया थांबत नाहीत तोपर्यंत हा करार स्थगित राहील. सिंधू जल करार एकोणीसशे साठ मध्ये झाला होता, ज्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यात पाण्याचा वाटप होतो. भारताने यापूर्वी दोनदा या करारात बदलाची गरज व्यक्त केली होती, कारण हा करार पक्षपाती असल्याचं भारताचं मत आहे. या स्थगितीमुळे पाकिस्तानच्या शेती आणि उद्योगावर परिणाम होऊ शकतो. शस्त्रसंधीनंतर सीमेवर तणाव कमी झाला आहे. दोन्ही देशांनी सैन्य कपात आणि शांतता राखण्यावर भर दिला आहे. पण भारताने स्पष्ट केलं आहे की जर पुन्हा दहशतवादी हल्ला झाला तर Operation Sindoor सारखी कारवाई पुन्हा होईल. मित्रांनो, भारताने दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देत आपली ताकद दाखवली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर छापा काटाला सबस्क्राईब मात्र नक्की करा.